खूप कडकडीची थंडी पडत आहे आणि थंडीमध्ये काहीतरी असं गरमागरम खाऊशी वाटतं. तर आज मेसमध्ये मी शेंगदाणा गूळ पोळी बनवत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये अवश्य खावा, शेंगदाणा गूळ पोळी शरीरासाठी चांगली असते. तर शेंगदाणे खरपूस भाजून घेऊन गूळ चिरून घेतला आणि मिक्सरला व्यवस्थित फिरून घेतलं. हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथं मी कणिक पण मळून घेतलेली आहे. एक कणकीचा उंडा घेतला, त्याची वाटी तयार करून त्याच्यामध्ये गूळ शेंगदाण्याचं मिश्रण भरून घेतलं आणि वाटी बंद करून सुकं पीठ टाकून ही पोळी आपल्याला मीडियममध्ये मी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झालेली आहे आणि तव्यावरती टाकून घ्यायची. आता इथं तुम्ही तूप किंवा घी म्हणा किंवा तेल वापरलं तरी चालेल. मी इथं तूप वापरलेलं आहे, गावरान तूप असतं ते. तर मस्त अलटीपलटी करून तूप लावून दोन्ही साईडनी खरपूस अशी भाजून घेतली. तर मंडळी, गूळ शेंगदाणा पोळी मेसमध्ये मुलींना खूप आवडते. तर आज मी बनवली होती. तुम्ही कशी गूळ शेंगदाणा पोळी बनवता ते कमेंटमध्ये नक्की लिहा. या गूळ शेंगदाणा पोळी खायला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.